हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका त्याचा जो आजचा पेपर झाला आहे तीन जानेवारीचा, त्यातील जे जी केचे प्रश्न आपणापर्यंत आलेले आहेत असे पंधरा प्लस प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, नक्की तुम्हाला फायदा होईल. त्यापूर्वी लक्षात घ्या की जो आपण स्पेशल जी केचा जो प्रश्नसंच तयार केला आहे त्यावर आधारित विद्यार्थी मित्रांनो प्रत्येक परीक्षेमध्ये जसेच्या तसे प्रश्न विचारले जात आहेत. यामध्ये तुम्हाला बेचाळीसशे प्लस प्रश्न भेटणार आहेत, मल्टिपल चॉईस क्वेश्चन. ज्या विद्यार्थी मित्रांना परचेस करायचं असेल त्यांनी हा जो व्हॉट्सअप क्रमांक आहे त्र्याण्णव छप्पन पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा आणि लगेचच खरेदी करा. तर पहिला प्रश्न बघूयात. महाराष्ट्रातील शिवनी विमानतळ कोणत्या जिल्ह्यात आहे असा एक प्रश्न होता. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन अकोला जिल्ह्यामध्ये शिवनी विमानतळ आहे. नेक्स्ट, जायकवाडी धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आले आहे? हा प्रश्न तलाठी परीक्षा, जिल्हा परिषद परीक्षा यामध्ये ऑलरेडी विचारण्यात आला आहे आणि आपल्या स्पेशल जी केमधील हा प्रश्न आहे. तर राईट आन्सर आहे गोदावरी. नेक्स्ट, महाराष्ट्रातील लोकायुक्त संस्थेची स्थापना कधी झाली? तर एकोणीसशे एकाहत्तरमध्ये लोकायुक्त संस्थेची स्थापना झाली आहे. नेक्स्ट, पंडित शिवकुमार शर्मा कोणत्या वाद्याशी संबंधित आहे? तर राईट आन्सर आहे संतूर. लोकसभेचे अधिवेशन बोलावण्याचा व लोकसभा विसर्जित करण्याचा अधिकार कोणाला आहे? तर राईट आन्सर आहे राष्ट्रपती. नेक्स्ट, अनुभूती दिव्यांग पार्क कोणत्या शहरात आहे? तर राईट आन्सर आहे महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर, जिला ऑरेंज सिटी म्हणून ओळखलं जातं, त्या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो अनुभूती दिव्यांग पार्क आहे. नेक्स्ट, महाराष्ट्राच्या विधानसभेत एकूण किती जागा आहेत? तर जो डब्ल्यू आर टीचा पेपर झाला आहे त्यामध्ये देखील हा प्रश्न विचारण्यात आला होता. तर विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहे आणि विधान परिषदेच्या अठ्ठ्याहत्तर. नेक्स्ट, आंतरराष्ट्रीय क्रीडा दिन कधी साजरा करण्यात येतो? तर राईट आन्सर आहे सहा एप्रिल. नेक्स्ट, भारतातील पहिल्या महिला शिक्षिका कोण आहेत? तर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका आहेत. नेक्स्ट, भारतात स्मार्ट सिटी एकूण किती आहेत? तर राईट आन्सर आहे एकूण शंभर स्मार्ट सिटी आहेत. नेक्स्ट, ऑगस्ट दोन हजार तेवीस जर्मन बर्लिन येथे सर्वात लहान वयाची वैयक्तिक सुवर्णपदक जिंकणारी भारतीय तिरंदाज कोण आहे? राईट आन्सर आहे अदिती स्वामी. नेक्स्ट क्वेश्चन बघायचा आहे, त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर दोन हजार तेवीस साली सी बी आयचे संचालक कोण होते? राईट आन्सर आहे प्रवीण सूद. तर ज्या विद्यार्थी मित्रांनी आज पेपर दिला असेल तर आपणाकडे जे प्रश्न असेल ते खाली तुम्ही कमेंट करा. तसेच विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला डेली बेसिसवर जर ॲनालिसिस पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की डेली बेसिसवर आपण असेच व्हिडिओ आणणार आहोत. तसेच स्पेशल जी के किंवा मराठी व्याकरण ॲप्टिट्यूड किंवा मेकॅनिकल इंजिनिअरिंग, सिव्हिल इंजिनिअरिंग याकरिता कोणतेही क्वेश्चन बँक किंवा टेस्ट सिरीज आपल्याला पाहिजे असेल तर सेम क्रमांकावर व्हॉट्सअप करा आणि खरेदी करा, नक्की तुम्हाला फायदा होईल. Thank you.